नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटवर अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेला नंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्या सर्वांना एक आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये अतिशय विस्तृत विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळात इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल. त्याचसोबत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये आपण वरच्या बाजूला 52,000च्या आसपास इम्पॉर्टंट लेवल दिलेली आहे, कारण आपल्याला शुक्रवारी ज्या वेळेला मार्केट क्लोज झालं त्याच्या आधी जवळजवळ एक तास दीड तास आपल्याला ह्या लेवलच्या आसपास 52,000च्या जवळ जाऊन मार्केट रेझिस्टन्स फेस करत होतं, त्यामुळे आपण वरच्या बाजूची लेवल ती दिलेली आहे. त्याचसोबत खालच्या बाजूला 51,800 ही लेवल खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की 51,938च्या आसपास आपल्याला बँक निफ्टीमध्ये क्लोजिंग आलेलं होतं, म्हणजे साधारण मधोमध आपल्याला बँक निफ्टीमध्ये क्लोजिंग आलेलं आहे. आता काय होईल जर फ्लॅट ओपन झालं आणि जर 52,000च्या वर टिकायला लागलं तर आपल्याला येणाऱ्या काळात आणखीन एक तेजी बघायला मिळू शकते. कालच्या विश्लेषणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की 52,000ला अजूनही भरपूर रेझिस्टन्स आहे आणि जर समजा इथून वर टिकलं आणि 52,000च्या वर टिकतंय असं दिसायला लागलं, एक 5 मिनिटं 10 मिनिटं 15 मिनिटं वगैरे जर वर मुवमेंट टिकली तर मग काय होऊ शकतं, 52,100, 52,200 आणि 52,300 ह्या लेवल आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. मात्र थोडा वेळ वर गेलं आणि पुन्हा लगेच खाली आलं असं जर व्हायला लागलं तर मग इथे पुन्हा एकदा रेझिस्टन्स घेऊ शकतो आणि थोडंसं मार्केटमध्ये बँक निफ्टीमध्ये थोडी मंदी येऊ शकते, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि पुन्हा 51,800 ही लेवल टेस्ट करण्यासाठी बँक निफ्टीची किंमत खाली येऊ शकते. जर 51,800च्या खाली टिकलं तर मात्र थोडंसं आपल्याला सावध व्हायला पाहिजे, कारण मग इथे काय होईल, एम पॅटर्न तयार होईल. तुम्ही जर बघितलं तर इथे आपल्याला अशा पद्धतीनं हे तयार झालंय आणि पुन्हा जर खाली यायला लागलं तर एम पॅटर्न तयार होईल आणि मग आपल्याला आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. मग अशा वेळेला 51,800च्या खाली 51,700, 51,600 आणि 51,500 अशा तीन लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतील. सोमवारी आपल्याला थोडंसं मार्केटमध्ये दिशा ठरण्याच्या दृष्टीनं, कारण आपण आता रेझिस्टन्सच्या जवळ उभे आहोत, रेझिस्टन्स ब्रेक केला तर येणाऱ्या काळात चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. आणि <coughs> मार्केट सध्या तेजीच्या मूडमध्ये आहे, याचं कारण मार्केटमध्ये एक एक पॉझिटिव्ह न्यूज येण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. आपल्याला 17-18 तारखेला अमेरिकेमध्ये फेडची FOMC ची मीटिंग आहे आणि त्याच्यामध्ये कदाचित रेट कट होण्याची, इंटरेस्ट रेट कट होण्याची शक्यता आहे. आणि एकदा अमेरिकन मार्केटमध्ये किंवा अमेरिकन रिझर्व्ह बँकेनं रेट कट केले की आपल्याकडे सुद्धा मग ऑक्टोबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये रेट कट होऊ शकतात आणि मग त्या न्यूजमुळेच मार्केटमध्ये आत्ता आपल्याला या आठवड्यात तेजी बघायला मिळू शकते. अर्थात जर अमेरिकन फेडनं तसा निर्णय घेतला तर आपल्याला ही तेजी आणखीन वाढलेली बघायला मिळू शकते. युरोपियन रिझर्व्ह बँक किंवा युरोपियन ज्या हे आहेत सेंट्रल बँक आहेत त्यांनी रेट कट केलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला अमेरिकन मार्केट आणि त्यानंतर मग इंडियन मार्केट असा आपल्याला प्रवास जर झाला रेट कटचा, इंटरेस्ट रेट कमी झाले कर्जावरचे, तर आपल्याला मार्केटमध्ये तेजी बघायला मिळू शकते. तर त्या दृष्टीनं विचार केला पाहिजे. अर्थात सोमवारी त्याचा लगेच इफेक्ट होणार नाहीये, पण बुधवार नंतर त्याचा इफेक्ट आपल्याला मार्केटमध्ये दिसू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीच्या अनालिसिस नंतर आपण आता पुढे जाऊन सोमवारी ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट ओपन करूया आणि त्या इंडेक्सचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap select ह्या इंडेक्समध्ये सोमवारी आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे. त्यापूर्वी शुक्रवारी जर बघितलं तर शुक्रवारी आपल्याला लक्षात येईल की अतिशय साईडवेज मुवमेंट आपल्याला झालेली आहे. म्हणजे तुम्ही अगदी काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला ही लेवल जी दिसते 13,325 आणि वरच्या बाजूला इथे बघायला गेलात तर साधारणपणे 13,360 या दोन लेवलमध्येच आपल्याला जवळजवळ संपूर्ण दिवस, सकाळचं सत्र थोडा वेळ आणि शेवटच्या सत्रात थोडा वेळ ही रेंज ब्रेकआउट झाली होती, अन्यथा ह्याच रेंजमध्ये आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये मुवमेंट झालेली बघायला मिळते. आणि क्लोजिंग जे आपल्याला आलेलं आहे ते 13,350च्या आसपास, 346च्या आसपास आलेलं आहे, थोडंसं इथे वर आलेलं आहे. जर समजा आता फ्लॅट ओपन व्हायला लागलं आणि 13,360, 13,380 ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या लेवलच्या वर टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, एक तेजी बघायला मिळू शकते. कारण आता सध्या पोल अँड फ्लॅग पॅटर्न सारखं दिसतंय, पूर्वी तेजी झालेली आहे आणि आता बघितलं तर आपल्याला साईडवेज मुवमेंट होतीये. आणि जर ब्रेकआउट आपल्याला एकदा ब्रेकआउटचा प्रयत्न झाला होता पण लगेचच तो फेल झाला, तर त्यामुळे इथे जर तुम्ही बघितलं 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर तर इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला आहे. आणि जर समजा हा लो येणाऱ्या काळात ब्रेक झाला आणि खाली जायला लागलं, आपण काय करू शकतो, 1340 किंवा 1330च्या आसपास असणारा हा जो लो आहे तो आणि आपण इथे एक 13,325च्या आसपास असणारा जो आपण एक इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे याच्या खाली यायला लागलं तर मात्र आपल्याला प्रॉफिट बुकिंग जोरात होताना बघायला मिळू शकतं. मग अशा वेळेला आपल्याला 13,300, 13,275 आणि त्याच्याही खाली आपण जर विचार करायला गेलो, मी थोडंसं झूम आउट करतो म्हणजे आपल्याला लेवल्स बघायला मिळतील. तर इथे जर त्याच्या खाली बघायला गेलं तर 13,250 ह्या लेवल्स खाली येताना बघायला मिळू शकतात. जर वर जाणार असेल 13,380च्या वर टिकलं तर मग 13,405, 13,430 आणि 13,455 ह्या लेवल बघायला मिळू शकतील. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला निफ्टी 50चा इंडेक्स बघायचा आहे तर त्याचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. थोडासा झूम लेवल ऍडजस्ट करून घेऊ म्हणजे तुम्हाला चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. म्हणजे निफ्टी 50 मध्ये सुद्धा एकदम साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली होती, त्यामुळे ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होऊ शकते. आता आपण शेवटचा इंडेक्स बघणार आहोत ज्याचं नाव आहे फिन निफ्टी. फिन निफ्टीचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. ओके, तर फिन निफ्टीच्या चार्टची सुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दिसत आहेत. याचा सुद्धा विश्लेषण तुम्ही बँक निफ्टी किंवा फिन निफ्टी प्रमाणे, बँक निफ्टी किंवा निफ्टी मिड कॅप सिलेक्ट प्रमाणेच करू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आता आपण पुढे जाणार आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये आपण रूपांतर करूया. झूम लेवल ऍडजस्ट करून मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेले आहेत त्या एकत्र करून दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला स्टॉक जो आपल्याला बघायचा आहे तो आहे माझ्या आवडता स्टॉक IT सेक्टरमधला, ज्याचं नाव आहे विप्रो लिमिटेड. विप्रो लिमिटेड या स्टॉकमध्ये जर आपण बघितलं तर हा मी तुम्हाला सांगितलं होतं की मला गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा आवडता स्टॉक आहे. मागच्या काही काळात जर आपण बघितलं जुलै एंड पासून तर ह्याच्यामध्ये खूप मोठं सेलिंग झालं होतं आणि नेहमी लक्षात ठेवा, चांगला स्टॉक असेल आणि गुंतवणूक करत असाल तर त्याच्यामध्ये जर आपल्याला मंदी बघायला मिळाली तर मंदी ही गुंतवणुकीची संधी असते. तर त्याच्यामुळे ह्या आसपास म्हणजे साधारण 10% 15% ज्या वेळेला सेलिंग झालं, 10% खाली आल्यावर मी त्याच्यामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करतो. कुठलाही चांगला स्टॉक असेल आणि समजा त्याचं जो काही रिसेंट टॉप असेल तिथपासून समजा तो 10% खाली आला तर तिथे मी गुंतवणूक करायला सुरुवात करतो, थोडी गुंतवणूक करतो आणि समजा एक 5% खाली आला तर आणखीन गुंतवणूक करतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला हळूहळू लक्षात यायला लागतं की थोडं थोडं खाली आलं की जास्त गुंतवणूक करायची, वर जायला लागलं की गुंतवणूक कमी करायची. तर अशा पद्धतीनं आपल्याला जर त्याच्यामध्ये ॲव्हरेज करत राहिलं तर अतिशय चांगले रिटर्न्स मिळू शकतात. याच्यामध्ये सुद्धा जर बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला ॲक्युमुलेशन झोन दिसतोय, सेलिंग थांबलं होतं आणि त्यानंतर ॲक्युमुलेट होत होतं, नंतर एकदम ब्रेकआउट आला, ब्रेकआउट आला, पुन्हा इथे आलं, परत इथे गेलं, असं करत करत इथनं आता पुन्हा वर चाललंय. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला दिसतोय बघा, या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे आणि डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट आता आलेलं आहे. या डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट जर टिकलं आणि 545च्या आसपास असणारी ही लेवल आहे, 555च्या आसपास असणारी ही लेवल आहे, 555च्या वर जर हा स्टॉक टिकत असेल तर काय होऊ शकतं, येणाऱ्या काळात हा स्टॉक पुन्हा 567 रुपये आणि 580 रुपये ही टार्गेट्स बघण्यासाठी पुन्हा वर जाताना आपल्याला दिसू शकतो. तर याच्यामध्ये अतिशय चांगली आपल्याला आता संधी निर्माण झालेली आहे. तर ह्या झाला पहिला स्टॉक ज्याचं नाव आहे विप्रो लिमिटेड. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. हा स्टॉक सुद्धा एक चांगला स्टॉक आहे, DLF असं त्या स्टॉकचं नाव आहे. DLF लिमिटेडमध्ये तुम्ही बघू शकता साधारण 805 ते 810 ह्या आसपास अतिशय चांगला सपोर्ट या स्टॉकला आहे. आणि ज्या ज्या वेळेला हा स्टॉक तिथे येतो, आपल्याला जेव्हा असं होतं ना, जर समजा आपण गुंतवणूक करत असू, एकदा इथे येऊन गेला, परत वर गेला, परत इथे येऊन वर गेला, तिसऱ्यांदा वर गेला, मग नंतर ज्या ज्या वेळेला येतो त्या त्या वेळेला आपल्याला खरं बघायला गेलं तर गुंतवणुकीची संधी असते, कारण तिथे आल्यानंतर तो हमखास वर जातो हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. एकदा दोनदा असं झाल्यानंतर गुंतवणूक करून बघायची, चांगला जर स्टॉक असेल तर काय होईल, जर तो पुन्हा वर गेला आपल्याला फायदा होईल, आणखीन खाली आला तर आपल्याला आणखीन जेव्हा खाली येईल तेव्हा आणखीन 5% खाली आला तर तिथे आपण आणखीन थोडी गुंतवणूक करू शकतो. कारण चांगले स्टॉक थोडंसं त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग येतं, कधीतरी निगेटिव्ह न्यूजमुळे तो खाली येतो. अशा वेळेला जेव्हा पुन्हा वर जायला लागतो त्यावेळेला त्याच्यामध्ये खूप चांगलं आपल्याला रिटर्न्स मिळू शकतात. अर्थात ह्याच्यासाठी आपलं होरायझन कमीत कमी 5 ते 7 वर्ष असलं पाहिजे, तरच या पद्धतीनं काम करू शकता. तुम्हाला अगदीच 2 दिवसात प्रॉफिट पाहिजे असेल तर मग हे स्टॉक त्याच्यासाठी उपयोगाचे नाही आहेत. तर इथे काय दिसतंय बघा, DLF आता आपण सध्या स्विंग ट्रेडिंगसाठीच बघतोय. तर इथे आता ही जी ट्रेंड लाईन बनली होती ह्याचा ब्रेकआउट दिलेला आहे. आता ब्रेकआउट दिल्यानंतर आपल्याला माहिती आहे एक हाय बनतो, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला कदाचित खाली येऊ शकतो, त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागला तर असं जर इथे आपल्याला प्राइस ॲक्शन बघायला मिळाली तर त्यानंतर ह्याच्यामध्ये खूप चांगली तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकते. 900 रुपये, 915 रुपये, 930 रुपये अशी वर जात असताना या स्टॉकमध्ये आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे DLF limited. त्यानंतर आपण पुढचा आणि तिसरा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे Can Fin Homes Limited. Can Fin Home Limited हा स्टॉक सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला आता ब्रेकआउट देताना दिसतोय. तुम्ही बघू शकता की इथे पहिल्यांदा आपण ही ट्रेंड लाईन काढलेली होती, त्याच्या ब्रेकआउटला सुद्धा हा स्टॉक मी कव्हर केलेला होता. त्यानंतर आपल्याला एक हाय बनला, लेवल टेस्ट करायला थोडासा खाली आला आणि आता परत वर जातोय. एन पॅटर्नचा ब्रेकआउट आता आलेला आहे आणि जर समजा 938 रुपयाच्या आसपास असणारा हा जो हाय आहे ह्याच्या वर टिकला तर येणाऱ्या काळात हा स्टॉक 950 975 रुपये ह्या दिशेनं वाटचाल करू शकतो. स्टॉकचं नाव आहे कॅनफिन होम. तर त्यानंतर पुढचा स्टॉक आहे, हा स्टॉक सुद्धा अतिशय चांगला स्टॉक आहे, बजाज फिन्सर्व लिमिटेड. बजाज फिन्सर्व लिमिटेड आपण सहसा जास्त कव्हर करत नाही, पण ह्याच्यामध्ये आत्ता एक एन पॅटर्नचा ब्रेकआउट दिसतोय म्हणून मी तुम्हाला हा स्टॉक कव्हर केलेला आहे. इथेपर्यंत तेजी झाली, पुन्हा खाली आलं आणि आता एन पॅटर्नचा ब्रेकआउट द्यायला आलेला आहे. 1895 1900 रुपयाच्या आसपास असणारं हे जे काय आपल्याला एन पॅटर्नचा ब्रेकआउट आहे तो दिल्यानंतर 1935 रुपयाच्या आसपास असणारं हे टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं आणि त्याच्याही वर गेलं तर 1960 रुपये ते 2000 रुपयापर्यंत हा स्टॉक आपल्याला आणखीन तेजी करताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे बजाज फिन्सर्व लिमिटेड. त्याच्यामध्ये एन पॅटर्नचा ब्रेकआउट येतोय. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. हा स्टॉक थोडासा आपण सेलिंग साईडच्या दृष्टीनं बघणार आहे. वरचे सगळेच्या सगळे 4 स्टॉक आपण तेजीच्या दृष्टीनं बघितले होते. ह्या स्टॉकचं नाव आहे बलरामपूर चिनी मिल्स लिमिटेड. ह्याच्यामध्ये काय झालंय बघा, एक तेजी झाली होती, त्यानंतर इथपर्यंत थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, परत तेजी झाली. इथे आपल्याला शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसली, त्यानंतर थोडी तेजी झाली, परत इथे एक शूटिंग स्टार कॅन्डल बनली, परत मंदी झाली, पुन्हा एक तेजीचा प्रयत्न झाला आणि इथे आपल्याला शेवटी आता आपल्याला जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे त्याच्यासाठी मी इथे तुम्हाला झूम करून दाखवतोय की इथे आपल्याला शेवटी ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला दिसतोय. ट्विझर टॉप पॅटर्न ज्या ज्या वेळेला बनतो त्या त्या वेळेला शक्यता वाढते की हा दोघांचा मिळून जो लो आहे. ट्विझर टॉप पॅटर्न मध्ये काय होतं, पहिली एक ग्रीन कॅन्डल असते, ती जेवढी बनते बरोबर एक्झॅक्टली अपोजिट रेड कॅन्डल बनते. दोन कॅन्डल एकाच उंचीच्या आणि एकानंतर एक लगेच बनल्या तर त्याला ट्विझर टॉप पॅटर्न म्हणतात. पहिली रेड बनली आणि दुसरी ग्रीन बनली तर त्याला ट्विझर बॉटम पॅटर्न म्हणतात आणि तो बुलिश असतो, हा बेरिश आहे. त्यामुळे 555 रुपयाच्या आसपास असणारा हा जो लो आहे तो जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर आपल्याला हा स्टॉक खाली येताना 540, 520 आणि 500 रुपयापर्यंत खाली येताना बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे हा थोडासा बिअरिश स्टॉक आहे ज्याचा आपल्याला विचार इथे अनालिसिससाठी करायचा आहे. तर हे झालं इंडेक्स सोबत काही स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलंय कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.